हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की मस्तपैकी टेकडीवर गेलो होतो आणि मस्त जांभळंसुद्धा काढलेली होती हाताने. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल आता सगळीकडेच म्हणजे आमच्या साईडलाच असं नाही, सगळे जिकडे तिकडे आता करवंदसुद्धा पिकायला सुरुवात झाली आहे आणि तुम्ही बघू शकता वरपर्यंत सगळी पिकले. तर आज ना मी तुम्हाला दाखवणार की कशा प्रकारे जाळी असतात आणि कुठच्या ठिकाणी म्हणजे ठिकाण पण असे असतात ना जिथे झाडं जास्तीत जास्त तयार होतात किंवा रुजतात, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ह्या जाळी आहेत त्या कशा कुठे रुजतात किंवा कशा कुठे असतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण सगळ्यात आधी बघा मस्तपैकी पिकायला सुरुवात झाली आहे करवंद आणि बघा लाल हिरवं नंतर लाल, लाल नंतर काळे अशा तीन स्टे स्टेजमध्ये ही क आपली जी करवंद आहेत ती पिकायला सुरुवात झाली आहेत. तर सगळ्यात मेन म्हणजे बघा ह्या ज्या जाळी असतात ना त्या अशा असतात आणि जिथे खडकाळ म्हणजे आणि डोंगर भाग असेल ना त्या ठिकाणी जास्तीत जास्त तुम्हाला ह्या जाळी बघायला मिळतील. म्हणूनच ह्या करवंदांना अशा ठिकाणी असतात जिथे जास्तीत जास्त अशा जाळी आणि डोंगर टाईप असतात ना त्या ठिकाणी. आता तुम्हाला माहिती आहे काही जण जे ट्रेकर्स असतात त्यांना जास्तीत जास्त माहिती असतं त्याबद्दल. सो ते आता ट्रेकर्स जेव्हा ट्रेकिंगला जातात त्या ठिकाणी पण खूप प्रकारे तुम्हाला वेगवेगळी फळं पण बघायला मिळतात, त्याच्यामध्ये करवंदसुद्धा असतं. तर आज मी तुम्हाला सगळ्या जाळी दाखवणार आहे आणि करवंद जरी एक फळ असलं तरी त्याच्यापासून म्हणजे त्या झाडापासूनसुद्धा फायदे आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सो संध्याकाळ झाली आहे त्याच्यामुळे आपण जास्ती खाऊ नाही शकत, कारण की असं म्हणतात की संध्याकाळची करवंद खायची नसतात, पोटात वगैरे दुखतं, तर आपण काय खाणार नाही आहेत. आणि काही दिवसांनी अजून बघा काही अजून पिकाला अजून तेवढी काय हे नाही झाले, म्हणजे एकदम सगळीकडे पिकाला सुरुवात नाही झाली, कुठे कुठे पिकाला सुरुवात झाली, त्याच्यामुळे आपण आधी काढणार नाही आहोत. आपण हा महिना गेल्यानंतर पुढच्या महिन्यापासून काढणार, मस्तपैकी सुकवणार आणि पावसामध्ये त्याचा आनंद घेणार. आणि सगळ्यात मेन म्हणजे आता काय काय सुकवलं जातं ते पण मी तुम्हाला सांगते. एकतर करवंद सुकवली जातात आणि एक तर कापा फणस असतो तो एक सुकवला जातो कापून पाकळ्या करून. त्याच्यानंतर काजू आपल्याकडे एक भाजल्या जातात ह्या सीझनमध्ये. हा जो सुका मेवा आहे तो सगळा पावसाळ्यामध्ये खाल्ला जातो. सगळ्यात मेन म्हणजे साटे असतात ते पण खाल्ले जातात. आणि अजून एक काय बरं राहिलं तर कोकम, कोकम गोड कोकम पण असतात, तुम्हाला माहिती असतं आपण जेव्हा कोकम सरबत बनवतो त्याच्यानंतर ते कोकम जे उरलेले जे कोकम असतात ते पण एक मस्त लागतात. तर अशा पद्धतीने हा जो सुका मेवा आहे तो पावसाळ्यात खायची जी मजा असते ती वेगळी असते, त्याची तयारी आत्तापासूनच केली जाते. तर सगळ्यात मेन म्हणजे दरवर्षी आपण ही जी कर करवंद दिसतात वरती पण आहे बघा अशा जाळी मोठमोठ्या जाळी आहेत. तर ही जी करवंद आहेत ती आपण मस्तपैकी हे करतो, सुकवतो आणि पावसाळ्यात खातो आणि पावसाळ्यात त्याचा आनंद घेतो. चला दाखवते तुम्हाला.
अ, तर आहे बघा, हा जो नजारा आहे ना सो बघण्यासारखा असतो. आणि सगळ्यांना माहिती आहे की करवंदाला अ, काळी मैना म्हणून पण ओळखले जाते, कारण की अ, त्याचं जे देखणं आहे म्हणजे त्याचं जे रूप आहे अ, ते एकदम अ, बघण्यासारखं आहे आणि त्याच्यामुळेच आपलं स निसर्गाचं जे सौंदर्य आहे ते त्याच्यानेच बहरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी बघा काळी भोर एकदम झालेली आहेत आणि अशाच जाळी असतात हे बघा. आणि ह्या ज्या जाळी आहेत त्या अ, पावसाळ्यामध्ये पण तोडल्या जातात, त्याची फाटीसुद्धा काढले जातात. त्याच्यानंतर परत पा म्हणजे पावसाळ्याच्या आधी तोडली जातात, त्याच्यानंतर पावसाळ्यात परत त्यांना अ, पालवी वगैरे फुटते आणि परत त्याच जोमाने परत चालू होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोकणामध्ये ह्या जाळींपासून अ, हे पण ग- म्हणजे आपल्याकडे अ, तुम्हाला माहिती असेल कुंपण वगैरे घालतात. तर आमच्याकडे कुंपण वगैरे जेव्हा जमिनीच्या भोवती किंवा कुंपण घालायचं असेल, कंपाऊंड घालायचं असेल, एखाद्या ठिकाणी अ, दारा बांधायचा असेल तर ह्याचा जास्ती उपयोग केला जातो. म्हणजे हे हे जे तुम्हाला दिसते ना ह्या ज्या अ, जा जाळी, तर ह्या जाळींचा वापर केला जातो ह्या अशा पद्धतीने. म्हणजे अ, तुम्ही बघू शकता की जरी अ, त्याचं जे फळ आहे, फळांचासुद्धा जेवढा वापर केला जातो, जेवढा खाल्ला म्हणजे त्याचा खाल्ला जातो, त्याप्रमाणेच अ, ह्यांच्या जाळींचासुद्धा वापर केला जातो. तर बघू शकता अशी खूप जाळी आहेत. आता मी जिथे म्हणजे आमच्या घराच्या वरती अ, ह्या सगळ्या जाळी आहेत. सो अशा खूप ठिकाणी तो आणि बघू शकता तुम्ही एकदम कातळ भाग आहे. आणि कातळ भागाच्या ठिकाणी मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जिथे कातळ भाग आहे किंवा डोंगर भाग असा आहे त्या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त बघायला मिळतील अशा जाळी. आणि अजून काही ठिकाणी हिरवी आहेत, काही ठिकाणी पिकलेली आहेत. सो मस्तपैकी तयार होतात आणि काही दिवसानंतर आपण काढणारसुद्धा आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आता ही काही जी करवंद असतात ना, तर करवंदांमध्ये पण अ, प्रकार आहेत. एक छोट साईजमध्ये पण एक छोटी एक मोठी. आता तुम्ही इथे बघू शकता इथे बऱ्यापैकी हे बघा मोठे मोठे आहेत. सो काही करवंद जी मोठी असतात ना ती एकदम आंबट लागतात, जी छोटी असतात साईजने ती खूप गोड असतात. सो आपण जास्तीत जास्त छोटी साईजचेच काढतो. आणि जेव्हा कधी म्हणजे आम्ही लहान असताना वगैरे आम्ही जेव्हा जायचो करवंद वगैरे काढायला, आत्ताही जातो, पण लहानपणीची एक गोष्ट सांगते, जेव्हा आम्ही करवंद वगैरे काढायला जायचो जाळीच्या इथे, तर पहिलं अ, चाखायचो, म्हणजे पहिलं काढून आ, चव घ्यायचो. हां आंबट आहे तर नाही, इथले नाही काढायचे. जर गोड आहे, हां हे गोड आहे म्हणजे ह्या जाळीवरची सगळी गोड असणार, मग असं करायचो. ते एक गंमत होती त्यावेळी आम्ही तसं करायचो. आता पण तसंच करतो, गोड वगैरे असेल तरच काढतो जाळीवरचे, नाही तर असे अ, काढत नाही. आणि आता कळतं की अ, एवढं मोठं फळ आहे तर आंबट आहे की गोड आहे, त्याच्यानं लगेच कळतं. त्याच्यामुळे पटकन मस्तपैकी काढतो वगैरे. आणि आता कसं ह्यावेळेस अ, कोकणामध्ये अ, गेल्या वेळेस खूप उशिराही झाली होती, त्याच्यामुळे ऊन वगैरे लागलं नव्हतं. आणि ह्यावेळेस उष्णता खूप असल्यामुळे फळं जी आहेत रानातली, म्हणजे रानटी जी फळं आहेत ती खूप लवकर पिकायला सुरुवात झाली आहे. तर अ, बरं आहे. आणि ह्यावेळेस ऊन पण चांगलं मिळेल. आणि कारण की ह्यांना ना सुकायला खूप वेळ लागतो, खूप म्हणजे खूप दिवस लागतात. जसं समजा ऊन चांगलं असेल ना तर ते पटकन पण सुक म्हणजे सुकतात.
आणि मस्तपैकी मग मीठ वगैरे लावून आपण ठेवणार. सो बघा कशी जाळ मस्तपैकी आहे. आणि ह्या जाळीचं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे वापर पण तितका तितकाच केला जातो. शिऱ्या वगैरे बोलतात ह्याला, किंवा दारा वगैरे असेल आपल्या जमिनीचा बाहेर पडायचा तर त्याच्यावरती तुला सुद्धा ह्या शिरा चेपल्या जातात. आता इथे पण तुम्ही बघू शकता, इथे हे तोडलेलं आहे, म्हणजे इथून ही शिरी ह्याचा अर्धा जो भाग आहे तो काढलेला आहे. सो ह्यांचासुद्धा वापर केला जातो. आणि हे काटे बघा, सो ती पण एक आर्ट, त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला सांगते. ह्या हे जे काटे आहेत ना, तर ह्या काट्यांचासुद्धा वापर केला जातो कोकणामध्ये. आता कसा वापर केला जातो तो पण सांगते. जेव्हा रानात काम करताना आपल्याला एखादा काटा लागला हाताला किंवा चपलेमध्ये काटा गेला असेल तर का एक म्हणतात ना, एक म्हण आहे ना, काट्याने काटा काढायचा असतो, तसंच ह्या काट्याचा उपयोग केला जातो. जरी आपल्या हातात काटा गेला असेल आपण काम करताना वगैरे रानात, तर ह्या करवंदीच्या काट्याने, हा करवंदीचा काटा आहे तर ह्या काट्याने काटा काढला जातो, तर ह्याचा पण वापर केला जातो अशा पद्धतीने. किंवा चप्पल तुटली असेल, आपला चपलेचा मधला अंगठा तुटला असेल तर ह्याच्याने पण असं मध्ये टो टोवून मग आपण तात्पुरतं त्याच्या म्हणजे चप्पल वापरू शकतो, तर ह्याचासुद्धा पण वापर केला जातो. हे बघा कसे कोवळे कोवळे काटे आता बाहेर येतात, तर अशा पद्धतीने यांचा पूर्ण वापर केला जातो. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे मस्त डोंगर आहे आणि हे बघा असे सगळी तुम्हाला दगड दिसेल सगळीकडे बघायला. आणि आता कोकणामध्ये ऊन पडतं, त्याच्यामुळे जे गवत आहे ते सुकून गेले. आता पावसाळा झाला की बघा सगळीकडे हिरवळ होईल. आणि ही जी करवंदाच्या ज्या जाळी आहेत सगळ्या अवतीभोवती खूप आहेत, असंच नाही बघा इकडे पण आहेत, प्लस हे बघा ह्या साईडला पण आहेत, समोर पण आहे, परत इकडे पण आहे. तर अशा पद्धतीने सगळीकडे ह्या जाळी आहेत. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या अशा ठिकाणी जाळी आहेत जिथे खडक म्हणजे असे दगड आहेत किंवा दगडीच असं काय म्हणू शकता तुम्ही, दुसरी गोष्ट म्हणजे डोंगर भाग आहे, अशा ठिकाणी हे जास्तीत जास्त तुम्हाला जाळी बघायला मिळतील करवंदाच्या. सो मस्तपैकी बघा कोकणची काळी मैना तयार झालीच आहे. आणि आता खूप सारे ब्लॉगर असे आहेत जे आता व्हिडिओज टाकतील, काहींनी टाकलेसुद्धा असतील. सो आपल्या चॅनलवरती पण येणार आहे व्हिडिओ. सो नक्की आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो छान छान व्हिडिओज अजून तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सो म्हटलं तुम्हाला थोडक्यात करवंदाच्या जाळी पण दाखवाव्या आणि त्या जाळींचा कशा प्रकारे वापर केला जातो कोकणामध्ये ते पण सांगितलं आहे. फाटी फाटी पण काढली जातात, त्याच्यानंतर कुंपणीसाठी पण याचा उपयोग केला जातो. आणि अजून एक मेन म्हणजे सांगायचं झालं, आता जसं पानाचं मी सांगितलं त्या पद्धतीने, पानाचं नाही सॉरी फळांचं जसं मी सांगितलं त्या पद्धतीने पानांचंसुद्धा एक मस्त छोटासा असं एक पेपेटी वगैरे माहिती तुम्हाला माहिती असेल, कोकणामध्ये शिमग्यामध्ये पेपेट्या मिळतात, त्या पद्धतीने ह्या पानांचासुद्धा आवाज येतो. सो मला येत नाही, पण असे ह्या आमच्याकडे तरी पोरं वगैरे जी लहान मुलं आहेत ती यांच्यापासून फोल्ड असे करून मग नंतर पेपेंट्यांचासुद्धा आवाज केला. म्हणजे तुम्ही बघू शकता की ह्याचा सगळ्याचा वापर केला जातो आणि त्याच्यामध्येच गंमत आहे एक वेगळीच. करवंद प्लस करवंदाची फुलं फुलं पण खाल्ली जातात, मस्त आंबट गोड लागतात. सो मी दाखवते तुम्हाला.
तर ना अशी जी पानं असतात ती फोल्ड करतात आणि मग तोंडात हे करून जसं आपण पेपेडा वाजवतो ना त्या पद्धतीने वाजवतात. सो मला येत नाही, मला फक्त माहिती आहे. सो तुम्हाला मी सांगितलं पानांचासुद्धा असा एक प्रकार केला जातो, एक गंमत आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक आवाज येतो त्या पद्धतीने. सो अशा पद्धतीने मी ओव्हरऑल तुम्हाला सांगितलं आहे. आपण काही दिवसानंतर काढणारसुद्धा आहोत. मस्तपैकी ह्या ही जी करवंद दिसत आहेत ती अजून काही ठिकाणी पिकली नाही आहेत, काही ठिकाणी अजून हिरवी आहेत. सो काही दिवसांनी आपण काढणार आहे. बघा एकदम हिरवी आहेत, कारण की मागून फोडून लागले त्याच्यामुळे. सो चला असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला आता इथे थांबतोय, बाय बाय.